अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथील अंगणवाडी क्रमांक एक मधील बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय नव्यानं बांधकाम करण्यात आल्यापासून अंगणवाडी ठिकठिकाणी स्लॅबमधून गळती आणि स्लॅबचे पापडे निघत असल्यामुळे चिमुकल्यांना दरवर्षी पावसाळ्यात मोठा पाऊस झाल्याने आणि अंगणवाडीत बसता येत नाही विद्यार्थ्यांना सुट्टी घ्यावी लागत आहे अंगणवाडीत पाणी पाणी साचत असल्याने या प्रकारामुळे पालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केलेली आहे या घटनेनं अंगणवाडीच्या बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्न निर्माण झालेत अनेक वेळा गावातील सरपंचांनी ग्रामसेवकांना सांगूनही वरिष्ठांनाही माहिती कळवली असता अद्याप याकडे कुठलेही अधिकारी फिरकलेले नाहीत असे शाळेतील शिक्षिका आणि नागरिकांनी म्हटलेलं आहे शाळेची पूर्णपणे दुरावस्था झालेली असून जीवितहानी झाल्यास कोण जबाबदार असा सवाल उपस्थित होतो आहे शाळा तात्काळ दुरुस्त करून द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे बिरे रिपोर्ट माजी सरपंच बालासाहेब मुसळी दहा वर्षापासून शाळेचे काम दहा ते पंधरा वर्ष झालं शाळेचे काम चालू आहे तरी ते गळत राहते गळ पापुडे गळ आता पालो शाळेमध्ये तर गिलाव्याचे सगळे खप्पे गळून पुढे पाणी पडाले खाली विद्यार्थी शाळेत येत नाहीत मॅडम सुद्धा शाळेत तक्रारी सूचना दिल्या पुष्कळ ग्रामपंचायत कोणी त्याची तक्रार घ्यायला तयार नाही ग्रामपंचायत राहतात आमचे सरपंच साहेब नांदेडा राहतात आणि रा कोणी बघायला शाळेत सुद्धा असं तयार नाही तुमची काय मागणी आमची मागणी इमारत बांधून दुसरी ते बांधून द्यावा तिला पाडून दुसरी बांधावला त्यांनाही बांधून द्यावी बरेच दिवसापासून पेंटिंगमध्ये काम पडलेलं आहे पंधरा वर्षापासून शाळा गळते विद्यार्थी शाळेत येत नाही मॅडम सुद्धा शाळेमध्ये तक्रारी पुष्कळ करतात मध्ये कोणी ऐकायला तयार नाही सफ तयार नाहीत ऐकायला अंगणवाडीचे नंबर एक चे अंगणवाडी आहे गावातली भरपूर विद्यार्थी आहेत मात्र शाळेला पाऊस पडू लागलेला भीतीच्या पायी येत नाही शाळेमध्ये ते बिलावादाचा असा गळून खाली पडायला आहे डोक्या वाईच्या माझ्या हातामध्ये आहेत ते कळायला काय नाव आहे आणि गाव कोणतं आहे कोणती शाळा आहे मी विजय माला मारुतीराव पवार आंबेगाव अंगणवाडी क्रमांक एक माझी शाळा पूर्ण गळते आणि बांधली तेव्हापासून गळते मुलांना पावसाळ्यामध्ये बसायला पण जागा राहत नाही आणि पालकांना इतकी भीती वाटते की इमारत कोसळली तर मुलांचं काय आणि शिक्षिका जातील बाहेर पण आमचे छोटे छोटे लेकरं मध्ये राहतील त्याच्यामुळे पालक पण भिता आणि नंतर मग खाऊचं कराय काय करायचं म्हणून आम्ही ते खाऊच्या तिथं पण पूर्ण गॅस चावट्यावर वगैरे पूर्ण गळते आणि आम्ही खाऊ शिजवतो आणि घरपासून मुलांना पावसाळ्यामध्ये देऊन टाकतो कारण आम्हाला पण खूप भीती वाटते की मुलांच्या अंगावर पडलं काय तर काय करावं जिम्मेदारी कोण घ्यावा हो। मग पालकाचा आम्ही गावातले असल्यामुळे संबंध असल्यामुळं आम्हाला त्याची खूप भीती वाटते आणि ते आपल्या लेकरासारखेच लेकरं असतात म्हणून त्यांची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे एक वेळा आम्ही सूचना दिल्या ग्रामपंचायतीला की आम्हाला दुरुस्त करून द्या आणि खाली पण फर्ची आमची पूर्ण निघालेली आहे तिथं दोन साप निघालेली होती मग त्यांना आम्ही मारलं मुलांना बोलून आणि मग खाली मुलं डेस्कवर बसल्याच्या नंतर खाली पाय असतात काही त्यांना चाललं तर लहान मुलांना समजत नाही ना, ना। मग आमच्याही लक्षात येणार नाही मग लोकांचं असते बाळ म्हणजे छोटं आपल्या लेकरासारखा ले असते मग त्यांना त्यांची काळजी घेणं आमचं हे कर्तव्य आहे आम्ही त्याच्यासाठी नेमणार ने तुमची काय मागणी राहणार आता आमची मागणी आहे की आम्हाला शाळा दुरुस्त करून द्यावी नाहीतर ही पाडून दुसरी बांधून द्यावी खाली बेड करून आम्हाला फरशी करून द्यावी बाकी काय मुलांसाठी फक्त शाळा भरपूर गळती आता आता भरपूर गळती आम्हाला बसायला सुद्धा जागा नाही पूर्ण शाळेमध्ये पाणीच पाणी अनेक वेळा सरपंच आम्हाला खूप पासा म्हणजे काळजीपूर्वक झाकून ठेवावा लागतो एक पन्नी टाकून एक मेन कापड करायला व सरपंचाला सांगून यांच्याकडे निष्कर्ष सगळ्यांना आम्ही ऑफिसला सुद्धा लेखी असं दिलं होतं की आमची शाळा पूर्ण गळते मॅडम सुद्धा आमच्या मागे बघून गेल्या होत्या पूर्ण शाळा मिळालेली पण काही त्याच्यावर कारवाई केली नाही आणि सरपंचाला पण दाखवलं मेंबरांना पण दाखवलं गावातल्या लोकांना दाखवतो पाल पालक बघतात त्याच्यावर आम्ही तरी काय आता पालक लोक विद्यार्थ्याला पाठवत नाहीत पालक लोक विद्यार्थ्याला पाठवत नाहीत कारण ती पूर्ण गळते ना शाळा okay. आणि पूर्ण पडाली खाली <coughs>